बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण तेरावे. दादा, मी जातो घराकडं, काय घेऊन जायचंय का? रवी. लिंबाखाली टोपला आहे बघ भाकरीचं. रवीकडे न पाहता दादा म्हणाले आणि रवी लिंबाकडे वळला. सायंकाळी हात पाय धुवून केस विंचरून रवी तयार झाला. गावी असताना यावेळी बाहेर पडायचं तो कधी चुकवत नव्हता. मंदिराकडे चाललोय ग. दाराबाहेर पडताना त्याने सुमीला आवाज दिला. दिवे लागण्याची वेळ म्हणजे पोरांसाठी पर्वणी. दिवसभर घराबाहेर न पडणाऱ्या पोरी या वेळेला मारुतीकडे येतात. कठड्यावर बसून पोरी पाहणं, आंबट गोड गप्पा छाटणं हा लक्ष्या, पक्या आणि रवीचा आवडता कार्यक्रम. त्यात एक दोघे वाढले की गप्पाही पसरट व्हायच्या. मग लोकसभेपासून ते ग्रामपंचायत आणि रेखा अमिताभपासून ते थेट बाळ्या रंभीपर्यंत गाडी कुणाकडेही धावायची. विषय कोणताही असला तरी लक्ष्याच्या तिखट जिभेपुढे कुणीही टिकायचं नाही आणि शेवटी लक्ष्याच मैदान मारायचा. परंतु सर्वांना हेही माहीत होतं की लक्ष्या बोलण्याशिवाय काहीच करू शकत नाही आणि रवी बोलत नसला तरी बरंच काही करू शकतो. त्यात कविता प्रकरण कळल्यापासून तर मित्रांमध्ये त्याची हिरोसारखी प्रतिमा झालेली. मग रवीलाही उगीच अजय देवगण असल्याचा फील यायचा. तो कधी कधी त्याच्यासारखी मान तिरकी वगैरे करून केसावरून हात फिरवायचा. रवीची पावलं मंदिराच्या दिशेने झपझप पडत होती. कविताच्या घरापुढे येताच चाल आपोआप मंदावली. ती नाही हे माहीत असतानाही तो उगीच दारातून डोकावला. अचानक दिसेल ही भाबडी आशा, ती दिसलीच नाही. मंदिरापुढे गेल्यावर पाहिलं तर कट्ट्यावर आधी सात आठ म्हातारी तंबाखू चोळत बसलेली. लक्ष्या पानपट्टीवर उभा होता. रवीला पाहता तो जवळजवळ ओरडलाच, कधी आलास बे फुकणाळीच्या? सकाळीच आलो. दिवसभर अंडी घातलास का मग? फोन करायला काय झालं? अबे रेंजच नाही जिओला इथं. आधी बी एस एन एल होतं तेच बरं होतं. फ्री नेट म्हणून जिओ केलं आणि घोळ झाला. जिओ आणि फिओ इकडे नाही चालत, त्याचे लाड तिकडे शहरातच. आम्हाला आपलं हेच बरं, बी एस एन एल. बघ साल्या नाही लबाड. दे टाळी. लक्षानं हसून हात पुढे केला. रवीनं टाळी दिली. सुधारलास बे? लक्षा.
दादा वाळलाच म्हणतोय आणि हा सुधारला म्हणतोय. कुणाचं खरं म्हणावं? जग म्हणतंय तसं खरं काय नसतंय. आपणच एक काहीतरी फिक्स करून घेतलं पाहिजे. बरं जाऊ दे, पक्या कुठं आहे? विषय बदलत रवी म्हणाला. अरे ते पोलीस भरतीला गेले यवतमाळला. दोन वर्ष झाली त्याला धंदाच तेवढा आहे. सकाळ संध्याकाळ रनिंग करायचं आणि भरत्या बघत फिरायचं. मागं जालन्याला गेलतं तेव्हा पडलं की चक्कर येऊन. कसं? वर उन्हाचा कार आणि दहा किलोमीटर पळायचं. पडलं म्हणा अर्ध्यातच मुंडी खुपसून. आल्यापारी सांगत होतं, नशीब म्हणून वाचलो. माझ्याबरोबरचं तर तोंडातून रक्त येऊन मेलं. हाताला काम आणि डोक्याला बाम नसल्यास अजून काय होणार? भयंकर अवस्था आहे पोरायची. रवी चुकचुकला. नांदेडला तर पंधरा हजार पोरं आलेले, कुठंच मायनात. दहा जण लाईनीत चेंगरून मेले. पेपरला आलतं. कसं होणार सांग? आईला पोरीचे बाप बी लई डांबीस वे. म्हणत्यात किती बी हुंडा देऊ पण पोरगा नोकरीवालाच पाहिजे. मग पोरं मरणार नाही तर काय? हे नोकरीसाठी काय बी करत्यात. शेवटी लग्न तर करायला पाहिजे ना. लक्ष हसू लागला. हा बे हसू नकोस, खूप डेंजर सिच्युएशन आहे. सरकारी नोकरीचं स्वप्नच बघावं पोराने आता. सरकार बकाबत सगळं खाजगी करून टाकालय. हाई तेच नोकरी टिकवायच्या मागे लागलेत. बरे शहरातले कुठे बी कंपनी करत्यात, दुकान बिकान घालत्यात, पर या खेड्यातल्या पोरांनी काय करावं? मग हे बी जात्यात चार दोन महिने मुंबई पुण्याला, तिथं नाही जमलं की येत्यात परत गावाकडं. आंडू पांडू काय तर करत्यात. अंग मोडून शेतात काम करू वाटेना आणि लग्न बी होईना. असा सगळा बेहोल कार्यक्रम आहे. मरुदीच्या आईला कशा कशाचा तर ताण घ्यावा, इथं आपलंच आपल्याला सुधारणा गेलंय. रवी म्हणाला, चल काळंका इकडे जाऊ, चल. थांब खारा घेतो. लक्षात टपरीवर गेला. खेड्यात एक बरं असतं, फार छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेता येतो. पाच रुपयाचा खारा चांदण्यात बसून खाण्याचं थ्रिल शहरातल्या बंदिस्त हॉटेलामध्ये कसं येईल? नापिकी, बेरोजगारी, असुविधा, उन्हाळा पावसाळा सहन करण्याचं बळ इथे या छोट्या छोट्या गोष्टीतूनच मिळत असावं. इथे जे काही असतं ते सार्वजनिक, व्यक्तीचं खाजगी म्हणून काही राहतच नाही. त्याचं हसू आसू सार्वजनिक होतं. म्हणून लोक अधिक एकजीव घट्ट असतात, मनानं स्ट्रॉंग असतात. माणसाचं समूहशीलता हे वैशिष्ट्य आता खेड्यातच थोडंफार शिल्लक राहिलंय.
रवी टपरीवरून येणाऱ्या लक्षाकडे पाहत होता. चल. लक्ष अंधारात काळंकाईच्या पाऊल वाटेला लागला. रवी त्याच्यामागून चाचपडत चालू लागला. मारुतीपासून चालत पाच मिनिटावर काळंकाईचा वट्टा. मारुतीला पाणी घालायला येणारा माणूस काळंकाईला पुजल्याशिवाय गावात जात नाही. पोळ्याला मारुतीबरोबर काळंकाईला नारळ व दसऱ्याला काळंकाईबरोबर मारुतीला निवद ठरलेलाच. असं या दैवताचं नातं गावाबरोबर जोडलेलं. नवरात्रीत हा परिसर माणसाने फुलून येतो. नऊ दिवस जवळजवळ इथं जत्रेचं स्वरूप असतं. रस्त्याच्या कडेनं प्रसादाचे, नारळ, बेल फुलाचे, खेळण्याची दुकानं सजतात. या निमित्तानं पाहुणे रावळे आजूबाजूच्या खेड्यातील लोक गावात येतात. यामुळं गावचं रूप पालटून जातं. रवीला काळंकाईची खास अशी ओढ होती. आईमुळं काळंकाईच्या भक्तीचे संस्कार त्याच्या मनावर झाले होते. घरानंतर तो कुठे रमत असेल तर काळंकाईजवळ. वट्ट्यावर येताच रवीने कोपऱ्यातील एक फरशी हाताने साफ केली. लक्षावर रवी समोरासमोर बसले. लक्षानं खाऱ्याची पुडी उघडून दोघांच्या मध्ये ठेवली. कविताचं खरंच दोन वर्ष जमणार नाही का रे? तुला काय वाटतं? रवीनं खाऱ्याचा बकमा तोंडात टाकला. ठळक चांदण्यात आजूबाजूचं स्पष्ट दिसत असलं तरी रातकिड्यांचा कर्कश आवाज आणि जोरात सुटलेला वारा यामुळे वातावरण भीतीदायक होतं. जमणार नाही. तू तू काळजी करू नकोस. मला तर वाटायलंय तुझ्यासाठीच तिनं आलेल्या पाहुण्याला नकार दिलाय. काहीही फेकू नकोस बे. मला तर वाटायलंय ती मला विसरली. रवीच्या आवाजात हताशपणा होता. तो आडवा होऊन आकाश निहाळू लागला. फोनही करत नाही. माझा नंबर तर तिच्याकडे असणारच, पण मग मी काय समजू? बरं, तिने नंबर बदललाय का ते विचारतो बोलला होतास, काय झालं? मन वळवून त्यानं लक्षाकडे पाहिलं. तिला बोलायची आपली हिंमतच नाही बुवा. लय वंगळ बघते या खालून. समोर आली की काय बोलावं कळतच नाही. लक्षाही आडवा झाला, पण तो रवीसारखा उत्ताना होऊन आकाश पाहत नव्हता, तर उजवं कोपरं फरशीवर टेकून उजव्या तळ हाताने डोक्याला आधार देत रवीकडे पाहत होता. पक्क्याला सांगितला, ते न विचारतो म्हणलंय. बरं, विचार म्हणावं लवकर, आणि बदलला असेल तर मला दे नंबर. एकदा विचारतो तर तिच्या मनात तर काय आहे. किती दिवस झुरत बसू? पण मला खात्री वाटायला बघ, तिची व्यवस्था माझ्यासारखीच असणार. ती अचानक समोर दिसल आणि भेटल असंच वाटतंय मला. तिच्यासारख्या कपड्याची कोणी बी मुलगी दिसली की वाटतंय तीच असणार. मग मी उगाच चेहरा पाहून खात्री करतो, ती कविता नसतेच. लय वाईट वाटतं रे, असं नेहमीच होलालय. काय करावं काही कळना. रवीनं कागदावरचा खारा उचलून तोंडात टाकला. त्याची नजर मात्र आकाशात लुकलुकणाऱ्या चांदण्यात हरवून गेली होती.
तुझं एवढं प्रेम आहे तर मला तर वाटलंय सक्सेस होईल बघ. खरं प्रेम कधी वाया जात नसतं असं रिकीने एकदा म्हणले आलं मला. आईला अजून चालू आहे का रे तुझं रिकीचं तुझं? शेतकरी लक्षाचा रवीला हेवा वाटला. चालू आहे ना. लक्षा गोरामोरा झाला होता. नाश्त्या पाण्यावरच चालू आहे का जेवण बी झाले? रवीने खडा टाकून पाहिला. काय बी म्हणू नको बे, आपण काळंकायच्या वट्ट्यावर हाव हेच तर भान ठेव. भेटती कुठं? गौऱ्या गोळा करायला येते या वाण्याच्या वड्याकडे. मग फोन करतोस का? फोन नाही तिच्याकडे. उग खुनवा खुनवीवर होतंय. रव्या तुला खरं सांगतो हं. लक्ष आवेशात येऊन रवीच्या दंडाला हात लावत म्हणाला, आपण पण केलो नसतो तर उडवलो असतो बे, शपथ. उडव की मग आणि घे करून. हेरदवा आहेस की काय? ती कुण्या जातीची, मी कुण्या जातीचा, काही मेळ? तिकडे मुंबईला जमत असेल काय बी, इकडं नाही जमत. खरंच तर रवीचं म्हणणं लक्षाला पटलं होतं, पण ते मान्य करण्यासारखं नव्हतं, म्हणून तो नाईलाजानं म्हणाला, मुंबईला जातीपातीचं काही राहीना, एकमेकाला पटलं की झालं. मग आणखी तुझ एखादी फक्कड आयटम. दादाने विरोध केला तर आहे की आम्ही इथंच काळंकायच्या देवळात उडवू बार. पण माझं काही नाहीच मुंबईत तर काय करू? आपण खोटं बोलतोय की खरं हेच रवीला कळलं नाही. त्याने वेळ मारून नेली. लक्षाला थोडीच रंजनाबद्दल माहिती होणार आणि तसंही अजून तर ती आपली फक्त मैत्रीणच आहे. चल जाऊया वे, उशीर झालाय. रवीला आता कंटाळा आला. तो उठून उभा राहिला. दादा वाट बघत असेल. जाऊया मग. लक्ष उठून छाती इतक्या उंच लोखंडी बंद दारापुढे उभा राहिला. काळंकायच्या पाया पडणास का? तो रवीला म्हणाला. रवी त्याच्या बाजूला येऊन उभा राहिला. झिरो बल्बच्या उजेडात काळी पाषाणमूर्ती भयानक दिसत होती. समोर हिरवे खण, हिरव्या काकणाचा खच पडलेला. धूप नैवेद्याचा एकत्रित वास गाभाऱ्यात घुमत होता. हे काळंकाई माय, आमचा पण सक्सेस होऊ देत. लक्षाने डोळे मिटून हात जोडले होते. म्हण की माझ्या मागं. तिरपी मान करून त्याने रवीला आदेश दिला. रवीनं लक्षाचं वाक्य गिरवलं. येत्या नवरात्रीत आम्ही तुला चांदीचे डोळे भरतो. लक्षानं परत मान तिरकी केली. रवीना म्हणणं भाग होतं. त्याच्या डोळ्यांपुढे सुपाएवढ्या चांदीच्या डोळ्यांची, कपाळाला मळवट आणि हातात त्रिशूळ घेतलेली लाल बुंद जिभेची महाकाली तरळून गेली.
कसं तरी जीवावर आल्यागत लक्षाच्या पाठीमागून रवी म्हणत होता. त्याला खात्री वाटत नव्हती की हा अघोरी पण सक्सेस होईल. पण झाला होता तो एका भीतीपोटी. परंतु आता ती भावना बोथट होत होती आणि गावच्या तुलनेत शहरामध्ये अनेक प्रलोभनांची रांग रवीपुढे येत होती. या पार्श्वभूमीवर लक्ष आणि पक्याच्या तुलनेत हे रवीसाठीच कठीण होतं. तरी होईल तेवढं ते पाळणंही आवश्यकच होतं. रवी घरकन वळून पाऊल वाटेला लागला. आता इथं फार काळ थांबणं त्याच्या जीवावर आलं होतं. अबे थांब की, मला काही तर मुक्काम करायचंय का? लक्ष्या पाठीमागून धावत येऊ लागला. दोन दिवस राहिल्यानंतर गावातल्या त्याच्या विषयाने रवी भंजाळून गेला. किती हे साचले पण नवं काही घडतच नाही इथं. भर दुपारी तो अंगणात लिंबाखाली खुर्ची टाकून बसला होता. प्रश्नांच्या वावटळीत किती गोल गोल झाली ती लोक. निसर्ग कायम अवकृपा करतो आणि शासन हात आखडत राहतं. एवढं कमी म्हणून की काय लोक स्वतःच्या हाताने प्रश्न निर्माण करून ठेवतात. घरातले हेवे दावे, बांधा बांधावरचे वाद, खुजं स्थानिक राजकारण, ऋण काढून सण करण्याची घातक प्रवृत्ती, हुंडा किंवा तत्सम कारणाने होणारी स्त्रियांची छळवणूक. नाजूक जागेची जखम जपावी तसं एखादी व्यसन जपणं. कौटुंबिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय असा एकूणच अज्ञानाने भरलेला भोवताल. हे असं सगळं असतानाही लोक अगदी हसत हसत जगतात इथे, सारे दुःख भोग विसरून. हे मात्र नवल आहे. खरंच गावची स्मरणशक्ती फारच अल्प आहे. गावाला खुश व्हायला अगदी क्षुल्लक कारणं पुरेशी असतात. म्हणजे शिमग्याची सोंग, दसऱ्याचं शिलंगण, दिवाळीचा फराळ, काळंकाईची जत्रा, लग्न सोयरी कमुंडाशात लोक डोक्यातला सगळा सीन उतरवून सहभागी होतात. बायकापुरींचं तर याहूनही सोप्पं असतं. नुसता गप्पा मारायला अर्धा एक तास वेळ मिळाला की झालं. किंवा सणावाराला एखादा नवा धडपा मिळाला तर त्या दुप्पट वेगानं धावतात. एक भन्नाट एनर्जी सतत कार्यरत असते गावाकडे. त्यामुळेच असेल कदाचित आपणाला सतत गावची ओढ असते. रवी शांतपणे उठून इस्त्री केलेले कपडे बॅगमध्ये भरू लागला. अजून दोन दिवस सुट्टी शिल्लक असतानाही त्याने आज सायंकाळी निघायचं पक्क केलं होतं. दादा शेतावरून आल्यावर त्यांच्या पायावर डोकं ठेवून रवी निघाला. सुमीला हिताच्या चार गोष्टी सांगितल्या. आईनंतर सुमीला आलेला अकाली प्रौढत्व रवीला पाहवत नव्हतं. तिला छातीला कवटाळून त्याने दोन टिपं गाळली. दादा बॅग घेऊन सोडायला आले. घरापासून वेशीपर्यंत वीस मिनिटात ते एवढंच म्हणाले, अभ्यास कर, चांगलं राहा, गैरीपणा करू नको. हे नेहमीचीच बोथट वाक्य, पण त्यात प्रत्येक वेळी नवी काळजी, नवा सल्ला असतो. हो, रवीही एवढंच म्हणाला. त्यालाही दादाच्या समाधानासाठी खूप काही सांगायचं होतं, आपली बाजू पटवून द्यायची होती, पण तो यापेक्षा जास्त बोलू शकला नाही. शिरपू आला तसा रवी कलत्या उन्हासंग लोह्याकडे जाणाऱ्या डमडममध्ये गुडुप्प झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.